नमस्कार, ओम नमः शिवाय. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी आपण दर्शन घेतलं नर्मदेकाठी असलेल्या जगातील पहिल्या अनादी शिवलिंगाचे. त्याचा उल्लेख स्कंदपुराणातही आढळतो. आज श्रावणातला दुसरा सोमवार. आज आपण दर्शन घेणार आहोत नर्मदा माईचे गर्भस्थान म्हणवल्या जाणाऱ्या धरमपुरी येथील बिल्वामृतेश्वराचे. काय महती आहे या मंदिराची, काय महती आहे या स्थानाची आणि याचे नाव बिल्वामृतेश्वर हे कसे पडले व कुणामुळे इथे हे शिवलिंग प्रकटले? चला तर मग जाणून घेऊया आपल्या पुढील कथेत.
मध्य प्रदेशातील नर्मदा नदीच्या बेटवर स्थापन असलेले हे बिल्वामृतेश्वराचे मंदिर. हे मंदिर नर्मदा नदीच्या मध्यभागी अर्थात गर्भस्थानी स्थापन केलेलं आहे. हे नर्मदा नदीचं नैसर्गिक बेट आहे आणि या मंदिरातल्या शिवलिंगाला सतयुगातले महत्त्व प्राप्त आहे. सतयुगातील सूर्यवंशी राजा रंतिदेव यांनी इथेच राजसूय यज्ञ केला होता. या जागेसाठी त्यांना वसिष्ठ ऋषींनी आज्ञा केली होती आणि मार्कंडेय ऋषींच्या मार्गदर्शनाखाली बिल्वपत्राच्या व आंब्याच्या झाडाच्या समिधा तयार करून अनेक ऋषीमुनी व राजा यांच्या सान्निध्यात त्यांनी या यज्ञाला सुरुवात केली. परंतु राक्षस सुबाहू यात विघ्न आणत असल्याने राजाने मंत्रबळाने सुबाहूला तिथून हाकलून लावले अशी आख्यायिका आहे. आणि या जागेबद्दल स्कंद पुराणातील रेवाखंड यात आपल्याला रंतिदेवाच्या या यज्ञाचा उल्लेख आढळतो. रंतिदेवांनी शिवशंभूंना आपल्या इथे लिंग स्वरूपात प्रकट व्हावे अशी विनवणी केली. शिवशंभू प्रसन्न झाले व लिंग स्वरूपात तिथे प्रकटले. या यज्ञात बिल्व म्हणजे बेल आणि आम्र म्हणजे आंब्याच्या झाडाच्या समिधा टाकल्या, त्यामुळे इथे प्रकट झालेल्या महादेवाला शिवलिंगाला बिल्वामृतेश्वर महादेव असे नाम पडले. पुढे रंतिदेव यांचे वंशज प्रभू श्रीरामांनी सुबाहूचा त्रेतायुगामध्ये वध करून आपल्या अवतार कार्याला सुरुवात केली. महान तपस्वी आणि त्यागाची मूर्ती म्हणून ओळखले जाणारे महर्षी दधीची यांनी याच बेटवर विश्वकल्याणासाठी आणि वज्रनिर्मितीसाठी आपल्या अस्थींचे दान केले होते. पांडवही आपल्या अज्ञातवासात इथे आले होते. त्यामुळेच या जागेला धर्मराज युधिष्ठिरांच्या नावावर धर्मपुरी ठेवण्यात आले आणि कालांतराने धर्मपुरीचे धरमपुरी असे नावारूपास आले. नर्मदेच्या दोन धारांच्या मध्ये तीन किलोमीटर लांब या बेटवर नावेत बसून यावं लागतं. या टापूवर तीस हजार चौरस फुटामध्ये बिल्वामृतेश्वर महादेवाचे हे मोठे मंदिर आहे आणि मंदिराजवळच महर्षी दधीची आणि त्यांच्या पत्नीची समाधी आहे. बेटाच्या दक्षिण भागात मंदिरात भगवान दत्तात्रेय आणि नर्मदा देवीची प्रतिमा स्थापन केलेली आहे.
इथले पुजारी सांगतात की कलियुगात धारच्या राजा आनंदराव पवार यांनी शिवलिंगाच्या भोवती खोदकाम करून ते येथून धार येथे नेण्याचा प्रयत्न केला, पण खोदकाम खूप खोल गेल्यानंतरही शिवलिंगाचा पाया कुठेही सापडला नाही. शेवटी खोदकाम बंद करून शिवलिंग त्यांच्या जागीच राहू दिले आणि ही शिवाची इच्छा असं म्हणून त्यावर संगमरमरी जलधारी बांधण्यात आली. शिवाच्या चरणी त्यांनी तिथली काही गुंठे जागिरी दिली, त्यामुळे या महादेवाला जागीरदार बाबा म्हणूनही ओळखले जाते. धार जिल्ह्यात येणारे धरमपुरी हे खलघाटपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर आहे.
निसर्गाने नटलेलं हे स्थळ देवभूमीची आठवण करून देतं. नर्मदा मैया ही शिवकन्या आहे आणि नर्मदेच्या गर्भस्थानी या शिवलिंगाची प्रकट कथा आजही आपल्याला सतयुगापासून कलयुगापर्यंतचा प्रवास सांगते. तर श्रावणातल्या या दुसऱ्या सोमवारी श्रद्धारूपी बेलपत्र वाहूयात धरमपुरी येथील बिल्वामृतेश्वर महादेवाला. ओम नमः शिवाय. नमस्कार.